नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. राऊत काँग्रेसच्या पॅरोलवर काम करत आहेत, नरेश म्हस्के. महसूल विभागातील अधिकाऱ्यांविरोधात संतापाची लाट आणि घोडबंदर मार्गावर प्रवेश बंदी. शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांच्यावर तिखट टीका केली आहे. म्हस्के यांनी संजय राऊत यांना डबल ढोलकी म्हणत वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावर त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली आहे. म्हस्के म्हणाले की संजय राऊत उबाठा गटात असले तरी ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅरोलवर काम करतायत. मुस्लिम आंदोलनकर्त्यांच्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी पाठवले असल्याचा बिनबुडाचा आरोप करत राऊत मूळ मुद्द्यापासून पळ काढतायत. म्हस्के पुढे म्हणाले की वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावर उबाठा गटाचं मत काय आहे? संसदेत विधेयक मांडलं तेव्हा उबाठा खासदार कुठे गेले होते? जेव्हा हे विधेयक पटलावर आलं तेव्हा तुमचे खासदार सभागृहातून पळून गेले का? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी वक्फ बोर्ड बरखास्त करण्याची भूमिका घेतली होती. तीच भूमिका संसदेत का घेतली नाही याचं उत्तर संजय राऊत यांनी द्यायला हवं, असं म्हस्के म्हणाले. म्हस्के यांनी राऊतांवर दुतोंडी भूमिका घेतल्याचा आरोप करत संजय राऊत चाकरी करतात शरद पवारांची आणि भाकरी खातात उद्धव ठाकरेंची. राऊत यांच्या वक्तव्याचा उद्देश उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून बाजूला करण्याचा आहे, असंही ते म्हणाले. या टीकेनंतर संजय राऊत यांची प्रतिक्रिया काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
की शिवसेनेमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या आणि शरद पवार पक्षा साहेबांच्या पेरोलवरती संजय राऊत आहेत आणि भाडोत्री म्हणून शिवसेनेत काम करत आहेत. संजय राऊतांनी सकाळी एक भूमिका जाहीर केली आणि मीडियासमोर सांगितलं की ती जी माणसं होती, ज्या मुस्लिमांनी आंदोलन केलं, ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माझा फोटो दाखवला, यांच्या समवेत असतात. ती जी काही लोकं आहेत ते मुस्लिम समाजात काम करणारी लोकं आहेत, मुस्लिम समाजाकरता काम करतात, ती सगळ्यांकडेच असतात. तुम्ही त्यांना जाऊन विचारा, ते उद्धव ठाकरेंकडे पण होती, त्यांच्याकडे पण जात असतात, संजय राऊतांकडे पण जात असतात. त्यांचे फोटो मी काही दाखवणार नाही, तुम्ही जर त्या लोकांना जाऊन भेटलात तर ते त्यांच्याबरोबरचे फोटो तुम्हाला दाखवतील. परंतु असा आरोप करून संजय राऊत काढता पाय काढतात, मूळ भूमिकेपासून दूर जात आहेत. त्या मुस्लिम आंदोलकांनी जो प्रश्न त्यांना विचारला होता की तुमची वक्फ बोर्डाच्या जो सुधारणा विधेयक आलेला आहे त्या विषयावर तुमचं मत काय, आणि ज्यावेळी संसदेमध्ये हा विषय चर्चेला आला, ते जेव्हा विधेयक दुरुस्ती करता संसदेमध्ये आणलं गेलं तेव्हा तुमचे खासदार होते कुठे?
कर्मचाऱ्यांची नियमानुसार तीन वर्षात बदली होत असली तरी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात चार कर्मचारी मात्र एकाच विभागात पंधरा वर्षांपासून ठिय्या मांडून बसलेत. राज्य सरकारचे हे चारही घरजावई महसूल विभाग सोडायला तयार नाहीत. त्यांची कुठेही बदली झाली तरी ते पुन्हा पंधरवड्यात याच विभागात येत आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात सवा सर्वाधिक मलईदार विभाग म्हणून ओळख असलेल्या महसूल विभागात या चार घरजावयांकडून नागरिकांची पिळवणूक होत असल्यानं त्यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल विभागातून जिल्ह्यातील सहा तालुक्यांमध्ये शेतजमीन बिगरशेती करण्याचं काम केलं जातं. जमिनीचे तंटेही येथे सोडवले जातात. जिल्हाभरात सुरू असलेल्या गौण खनिजावर नियंत्रण ठेवलं जातं. त्यामुळे हा विभाग सर्वाधिक मलाईचा विभाग म्हणून ओळखला जातो. परिणामी या विभागात येण्यासाठी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून जोरदार फिल्डिंग लावली जाते. याच विभागात काम करणारे कारकून आणि अव्वल कारकून दर्जाचे चार कर्मचारी मात्र याच विभागात गेल्या पंधरा वर्षांपासून मुक्काम ठोकून आहेत. नियमानुसार एका विभागात कर्मचाऱ्याला तीन वर्षापेक्षा जास्त काळ राहता येत नाही. मात्र या कर्मचाऱ्यांनी पंधरा वर्ष उलटल्यानंतरही हा विभाग सोडला नाही. या कर्मचाऱ्यांकडून गरजू नागरिकांची मोठ्या प्रमाणावर पिळवणूक होत असल्याचा आरोप आरपीआयचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चंदने यांनी केलाय. सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या या कर्मचाऱ्यांना महसूल विभागातून तातडीनं बाहेर काढा अशी मागणीही त्यांनी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याकडे केली आहे. घोडबंदर येथील कासारवडवली भागात मेट्रो मार्गिकेवर तुळई बसवण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. या कामासाठी घोडबंदर मार्गावर वाहतूक बदल पोलिसांनी लागू केले असून त्यानुसार अकरा ऑगस्ट ते एक सप्टेंबर या कालावधीत रात्री बारा ते पहाटे चार या वेळेत अवजड वाहनांना घोडबंदर मार्गावर प्रवेश बंदी असणार आहे. ही वाहतूक पर्यायी मार्गांना वळवण्यात आली आहे. घोडबंदर मार्गावरून मोठ्या प्रमाणावर अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते. या मार्गावर मेट्रो मार्गिका चारचं काम सुरू आहे. या कामामुळे घोडबंदर गायमुख घाटात वाहतूक कोंडी होते. या मेट्रो मार्गिका चारचं नागला बंदर सिग्नल ते इंडियन ऑइल पंप दरम्यान I and you आकारातील तुळई टाकण्याचं काम हाती घेण्यात आलंय. या कामामुळे कोणताही अपघात घडू नये यासाठी वाहतूक पोलिसांनी घोडबंदर मार्गावर वाहतूक बदल लागू केलेत. या कामादरम्यान घोडबंदरकडे जाणाऱ्या सर्व अवजड वाहनांना पिलर क्रमांक पंच्याऐंशी जवळ प्रवेश बंदी असणार आहे. ही वाहनं ठाणे वजन काटाजवळून सेवा रस्ता मार्गे पुढे इंडियन ऑइल पंपासमोर मुख्य रस्त्यानं इच्छित स्थळी जातील. हे वाहतूक बदल अकरा ऑगस्ट ते एक सप्टेंबर या कालावधीत रात्री बारा ते पहाटे चार वाजेपर्यंत लागू राहतील अशी माहिती वाहतूक विभागाकडून देण्यात आली आहे. ठाकरे यांच्यावरील हल्ल्यानंतर आता पोलीस सतर्क झालेत. पोलिसांकडून उद्धव ठाकरेंवरील हल्ला प्रकरणी कारवाई सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्ष आपली पोळी कशी भाजेल, लोकांच्या मनात आपलं स्थान कसं निर्माण होईल, अत्याधिक मतं कशी प्राप्त होतील या दिशेनं चोख काम पार पाडण्यासाठी सुरू केलेली धडपड दिसून येते.
विधानसभा निवडणुकीचं राजकीय पक्षांना लागलेले वेध असताना सुद्धा प्रत्येक जण कंबर कसून कामाला लागलेले दिसून येत आहेत. सर्वच पक्षांच्या विविध ठिकाणी सभा पार पडतायत. अशातच शनिवारी संध्याकाळी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या ठाण्यात मेळावा पार पडला. या मेळाव्यात मोठा राडा पाहायला मिळाला. शनिवारी दहा ऑगस्टला उद्धव ठाकरे यांची ठाण्यातील गडकरी रंगायतन सभागृहात ठाकरे गटाची सभा पार पडली. या सभेपूर्वी ठाण्यात मनसे कार्यकर्ते आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये एकच राडा झाला. मनसेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांचा ताफा येताच गाडीवर बांगड्या, नारळ फेकले. दोन्ही बाजूला कार्यकर्ते एकमेकांच्या समोर आले. त्यानंतर मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील एकमेकांना भिडले. उद्धव ठाकरे यांच्यावरील हल्ल्यानंतर आता पोलीस सतर्क झालेत. पोलिसांकडून उद्धव ठाकरेंवरील हल्ल्याप्रकरणी कारवाई सुरू झाली आहे. ठाणे पोलिसांनी या प्रकरणी मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना मुख्य आरोपी ठरवत त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्याची माहिती दिली. उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर हल्ला करण्यासाठी प्रवृत्त करण्याच्या आरोपाखाली मनसे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव हे मुख्य आरोपी आहेत. पोलिसांनी दोन वेगवेगळ्या एफ आय आर दाखल केल्या आहेत, ज्यामध्ये चव्वेचाळीस जणांवर भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी बत्तीस महिलांसोबत बारा पुरुष कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. विरोधी पक्षाच्या नेत्याच्या जीवाला धोका निर्माण केला जात असेल तर महाराष्ट्रात किती अराजकता माजली आहे हे लक्षात येत आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. ठाण्याचे पोलीस कोणत्या मानसिकतेत आहेत हे समजू शकतो, मात्र मी त्यांना दोष देत नाही. अधिकाऱ्यांनी तरी कणा असल्यासारखं वागावं असं आव्हाड म्हणाले. उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मोटारीवर शनिवारी ठाण्यात मनसेच्या तीस ते पस्तीस जणांनी हल्ला केला. त्यावरून आव्हाड यांनी सत्ताधाऱ्यांना टीका केली. आव्हाड यांनी ठाकरे यांच्या मोटारीवर एक जण जवळून काहीतरी फेकत असल्याचा व्हिडिओ पोस्ट केलाय. त्यासोबत त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या कणाहीन हालचाली पाहता पोलिसांचं किती खच्चीकरण केलं जात असेल अशी टिप्पणीही केली आहे. आपला अधिकारीच इतका झुकतो तर आपण का ताठ राहावं अशी पोलीस दलाची मानसिकता झाली आहे. पण अशानं महाराष्ट्राची मान मात्र खाली जाते. ज्या पोलीस खात्याचं जगभर कौतुक केलं जायचं त्यांच्यावर आता ही नामुष्की ओढवली आहे. जे घडलं ते महाराष्ट्राच्या परंपरेला शोभणार नाही अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. तुम्ही काहीही बोललात, कुणाची टिंगलटवाळी केलीत तरी सगळ्यांनी ऐकून घ्यायचं, पण तुम्हाला कोणी काही बोललं की तुम्ही गाड्या फोडणार, सभा उधळून लावण्याची धमकी देणार, माझ्याशी गाठ आहे अशी भाषा वापरणार, पण सत्तेचा अमरपट्टा घेऊन कुणीच जन्माला आलेलं नाही असा टोला आव्हाड यांनी राज ठाकरे यांना लगावलाय.
दादा किती जातीयवादी आहे ना, मी जवळनं बघितले, जवळनं का बॅलन्स.
फायनान्शियल बजेटमध्ये, बजेटरी कटमध्ये कायम S C S T O B C या जातीच्याच तरतुदींना कटका लावला जायचा. हे बाहेरनं समजत नाही, हे आतमध्ये असलेल्या कॅबिनेटमध्ये असलेल्या माणसाला बरोबर समजतं की पैसे कुठे वळवायचे. इरिगेशनला तुम्ही शेड्यूल कास्टच्या, शेड्यूल ट्राईबचे, ओबीसीचे त्यांच्यासाठी ठेवलेले पैसे वळवता, तुम्ही जातीवादी नाही. कुठल्या सामाजिक कामासाठी वळवले तर समजू शकतो, ज्याच्यातनं पर्सेंटेज मिळणार आहे अशा पर्सेंटेज मधल्या कारणांसाठी जर तुम्ही पैसे O B C S C S T वळवणार असाल तर तुमच्या इतका घाणेरडा जातीवादी नाही कुणी.
मराठा आरक्षण सुरू आहे आणि आता असा आरोप लावला जातो की मनोज जरांगे पाटील यांच्या आडून आडून शरद पवार आणि उद्धव ठाकरे ताकदीचं राजकारण.
ह्यांना काय पुढे मागे बाजूला डावीकडे उजवीकडे त्यांना कायम शरद पवारच दिसत असतात.
तर येवल्यामध्ये इनसाइड बैठक झालेली आहे, त्याच्यामध्ये अजितदादांनी असं सांगितलं की शरद पवारांनी बोलू नये मोदींनी, मात्र मागे देखील भटकती आत्मा हे बोलल्यामुळे कुठेतरी फटका बसला.
आवश्यक अहो त्यांनी स्वतःला तपासावं ना आधी. म्हणजे ते महान आहेत, ते मोदींना पण बोलू शकतात, अजितदादा काय महान आहेत, ते कोणाला काही बोलू शकतात. पण जेव्हा तुम्ही तुमचं भाषण केलं होतं बारामतीत, मला माहित नाही या माणसाचं शेवटचं भाषण कधी होणार आहे, तेव्हा ते काय चांगलं होतं? ते मीच बोललेलो की जगातला पहिला पुतण्या जो काकाच्या मृत्यूची प्रा हे कर प्रार्थना करतोय आणि वाट बघतोय.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राऊत काँग्रेसच्या पॅरोलवर काम करत आहेत नरेश म्हस्के. महसूल विभागातील अधिकाऱ्यांविरोधात संतापाची लाट आणि घोडबंदर मार्गावर प्रवेश बंदी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.